राम राम मंडळी, आज आपण शेवगा लागवड करणार आहोत. पण थोडासा पाऊस चालू झाल्यामुळे आपण थोडं थांबलो होतो झाडाखाली. आपण आज शेवगा हा क्वालिटी
ओडिसा.
ओडिसी 3 ह्या व्हरायटीचा संकरित वाण आहे. आपण बघू शकता, एकदम बी चांगल्या क्वालिटीचं आणि मोठं आहे. आपण हे ओडिसी 3 ह्या व्हरायटीचं संकरित वाण आपण आज लागवड करणार आहोत. तर हे आपण मोसंबीच्या झाडामध्ये लावणार आहोत. आपण एक आंतरपीक म्हणून या शेवग्याची लागवड करणार आहोत. पाऊस आता थोडा कमी झाला, पण वरती अजून खूप भरलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती आभाळ आलेलं आहे वरती. पाऊस खूप येण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला शेवगा लागवड करून घ्यायची आहे. तर तुम्हाला पहिले दाखवतो मी शेवगा आम्ही मोसंबीमध्ये कसा लावणार आहोत. या इकडं आणि ते बी आणि इकडं ही आपली मोसंबी आहे मित्रांनो. हिला चांगल्या क्वालिटीचा माल पण आहे आता मोसंबीला पण. आपली मोसंबी ही मोसंबीची लागवड 14 बाय 7वर केलेली आहे आपण. असं ही जी साईड आहे ही 14ची, 14 फूट, आणि अशी जी आहे लागवड ही 7 फुटावर आहे मोसंबीची. तर आपले जे मोसंबीचे जे काही झाडं बाद झालेले आहे त्या ठिकाणी नवीन मोसंबी न लावता आपण तिथे शेवग्याची लागवड करणार आहोत. तर आपले जे शेवगा लागवड करायची आपल्याला, आता ही जिथं आपलं मोसंबीचं झाड नाही आहे त्या ठिकाणी आपल्याला ही लागवड करायची आहे. बघू शकता अशाप्रमाणे आम्ही लागवड करू राहिलो. तर आपले मोसंबीचे झाडं जे आहेत ते जवळपास 150 झाड खराब झालेले आहे. तर 150 झाडं आपण तिथे आता 150 बिया मागवलेल्या आहे ऑनलाईन. हे आपण सोलापूरहून मागवलेलं आहे ऑनलाईन एका शेतकऱ्याकडनंच. त्या ठिकाणी आपण आता ही लागवड चालू केलेली आहे. पाऊस थोडासा थांबला आता. बघू शकता आपण जिथे झाड नाही आहे आपल्या त्या ठिकाणी बरोबर झाडाच्या मापात लावायचं आहे. इथं घे, घे तिकडं, हां लाव, एक बी टाक तिथे.
ह्याप्रमाणे आपण लागवड चालू केलेली आता. ह्या व्हरायटीला आपली जी व्हरायटी आहे आता ODC 3, ही संकरित वाण आहे आणि याला शेवगा खूप मोठ्या प्रमाणात लागतो आणि याची शेंग पण खूप चविष्ट आणि साईजला पण खूप लांब असते. घे तिकडे एक, अलीकडे घे थोडं, इकडं इकडं वांग्याच्या झाडाकडं. याची शेंग जी आहे ती खूप चविष्ट आणि लांब लांब अशी लांब पण खूप आहे. आपण आता लागवड चालू केलेली आहे. 100 ते 150 बिया आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत. ज्यावेळेस याला शेंगा लागतील किंवा थोडासा मोठा होईल हा, त्यावेळेस तुम्हाला पुढचा व्हिडिओ आम्ही टाकू. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण मोसंबीमध्ये आंतरपीक म्हणून आपण शेवगा लागवड केलेली आहे, त्यानंतर टमॅटोची लागवड केलेली आहे, त्यानंतर कंटूरले पण लागवड केलेली आहे आणि मिरच्याचीही लागवड केलेली आहे. मिरच्याची लागवड आज सकाळी केली आपण आणि दुपारनंतर शेवग्याची लागवड चालू करायची होती, पण पाऊस चालू झाला. पण आता थोडा उघडला आहे पाऊस, त्यामुळे आपण लागवड चालू करेल. आता बघू शकता याप्रमाणे आपण लागवड करतोय. बरोबर जिथे झाड नाही त्या ठिकाणी आपण लागवड चालू केलेली आहे. तिकडे घेते त्या झाडापायी वाळेल, खराब झालं आहे ते झाड. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण पुढचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर याची ज्यावेळेस उगवण्याची क्षमताही खूप चांगली आहे या बियाची, ज्यावेळेस ही उगवण त्यावेळेस तुम्हाला पुढचा व्हिडिओ आम्ही टाकू. धन्यवाद मित्रांनो, जय शिवराय.